श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच मनापासून तुम्हा सर्वांचे आभार मानते की तुमच्यामुळेच आपल्या चॅनलचे एवढे सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव जो मी तुम्हाला सांगणार आहे तो खरोखरच खूपच छान अनुभव आहे आणि सुंदर अनुभव आहे. हा अनुभव प्रत्येकाच्या ओळखीचे असणारे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दादांचा या दादांच्या घरामध्ये आलेला, म्हणजे त्यांची पत्नी लता शिंदे या ताईंना आलेला हा अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणाच्याही आयुष्यामध्येच सर्व काही पटकन मिळतं असं नसतं, परंतु काही अशी भाग्यशाली लोक असतात की त्यांचं आयुष्य देखील बदलून जात असतं आणि आयुष्य बदलायला कधी कधी काही वेळ लागत असतो तर कधी कधी काही वेळ सुद्धा लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण आजचा जो अनुभव आहे, मी तुम्हाला सांगितलं की एकनाथ दादा शिंदे त्यांची पत्नी लता शिंदे या ताईंना आलेला आजचा हा अनुभव आहे. तुम्ही या सर्वांना सर्वच जण ओळखत आहात. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ दादा शिंदे त्यांच्या पत्नीने ट्विटरवर त्यांच्या आयुष्यातील एक वेगळीच ओळख शेअर केली आणि त्या त्या ओळख ज्या वेळेस आपण सर्वजण ऐकाल त्यावेळेस तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल की कारण अशा काही गोष्टी म्हणजे मोठी मोठी लोकं असतात, आता त्यांच्या आयुष्यामध्ये पूर्वी काय घडलं हे आपल्याला माहीत नसतं, परंतु आता ते प्रसिद्ध झाले कारण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या बाबतीत जर एखादी गोष्ट असे आपल्याला माहीत होणं हे देखील खरोखरच खूप भाग्याचं असतं. आणि त्याचबरोबर मित्र आणि मैत्रिणींनो, एखादी गोष्ट आपल्याला ज्यावेळेस समजते त्यावेळेस काहीतरी या गोष्टीच्या पाठीमागून आपण चांगलं घेण्याचा प्रयत्न करायचा असतो. म्हणजे जी आपल्याला एखादी गोष्ट सांगतात त्यातून नेहमीच कधीही आपण, मी सांगते म्हणून नाही, तर बाहेर ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट समजते तर त्यावेळेस त्या गोष्टीच्या दोन बाजू असतात. नेहमी एक को-, कसलीही गोष्ट असली तरी त्याला दोन बाजू ह्या नक्कीच असतात. एक बाजू असते ती चांगली असते आणि दुसरी बाजू असते ती वाईट बाजू असते. आणि नेहमी त्यावेळेस तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याला कोणत्या बाजूची निवड करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, लताताई शिंदे यांनी आपला जो त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं ते त्यांनी ट्विटरवर शेअर केलं चला तर मग महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ दादा शिंदे, त्यांची पत्नी लता शिंदे यांच्या आयुष्यातील एक वेगळीच कहाणी जाणून घेऊया आणि या कहाणीमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या भक्तीचा एक चमत्कार देखील पाहायला मिळणार आहे. कारण आपल्या या भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थांचे आलेले अनुभव आपण शेअर करत असतो आणि या लताताई शिंदे यांना देखील श्री स्वामी समर्थांचा एक खूपच सुंदर आणि खरोखरच मनाला मन हेलावणारा एक सुंदर अनुभव आला. ते देखील त्यांनी आपल्याबरोबर म्हणजे त्यांनी ट्विटरवर शेअर केला होता, तो त्यांच्या शब्दामध्ये आता आपण मांडूया. तर ते सर्वात प्रथम सर्वांना म्हणतात की श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींची भक्ती हे माझ्यासाठी नवीन नव्हतं, परंतु माझ्या घरामध्ये माझी आई, आजी ही स्वामींच्या खूप भक्ती करायच्या, त्यांना स्वामींची खूप आवड होती. त्यामुळे लहानपणापासूनच मला स्वामींची आवड होती. स्वामींची मी सेवा वगैरे करायची. स्वामी माझ्यासाठी नवीन नव्हतेच, परंतु लहानपणापासून आई आणि आजी घरामध्ये स्वामींची सेवा करते, त्यामुळे स्वामींविषयी सर्व काही माहीत होतं. आणि त्यानंतर मी हळूहळू मोठी मोठी होत गेले आणि मोठी झाल्यानंतर माझं लग्न झालं. तसं माझ्या आईवडिलांच्या घरची परिस्थिती ही जेमतेम, म्हणजे जास्त श्रीमंत नाही, जास्त गरीब नाही, म्हणजे मीडियम, आम्ही कष्ट करून पोटभर जेवण खाऊ शकत होतो अशा पद्धतीची मीडियम परिस्थिती होती. त्यानंतर ना माझं लग्न झालं आणि ते लग्न एकनाथ शिंदे यांच्याशी झालं. त्यावेळेस त्यांची परिस्थिती खूपच हालाकीची होती. आम्ही सर्वजण मुंबईला राहत होतो आणि आमच्याकडे म्हणजे एकनाथ शिंदे हे माझे मिस्टर ते एक ऑटो चालवायचे, म्हणजे आमची स्वतःची ऑटो होती आणि ऑटो म्हणजे रिक्षा, आणि रिक्षा चालवायचे ते स्वतः, भाडं वगैरे करायचे आणि आमच्या घरातील उदरनिर्वाह त्याच्यावरतीच चालायचा. म्हणजे आमच्याकडे वेगळं दुसरं पैसे कमावण्याचं दुसरं साधन कोणतंच नव्हतं, जे होतं ते हेच होतं. आमची त्यावेळेस मुंबईमध्ये एक रूम होती आणि त्या रूममध्येच आम्ही राहत होतो. आणि म्हणजे आमच्या घरामध्ये कोण, मी, माझे मिस्टर आणि माझी तीन मुलं, सासू, अशा पद्धतीचं आमचं जे कुटुंब होतं ते आम्ही एकत्र सर्व काही राहत होतो. आणि लग्नानंतर असं झालं की माझ्या घरातील जे माझे मिस्टर, सासू आणि सर्व काही घरातील लोक, स्वतः एकनाथ शिंदे देखील ते समर्थ बैठकीतील होते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची सेवा यामध्ये काहीच नाही, तर त्यांच्याकडे म्हणजे असं होतं की ती बैठकीला वगैरे समर्थांच्या बैठकीला जायचे. आणि त्यानंतर ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस म्हणजे तसं का <clears throat> तसं त्यांचं मत काहीच नव्हतं, परंतु घरातील सर्वच लोक समर्थांची बैठक करायचे. त्यामुळे सासूबाईंनी देखील हट्ट केला की तू देखील समर्थांची बैठकच करायची. आणि मा माझ्याकडे श्री स्वामी समर्थांची एक मूर्ती होती, स्वामींचा फोटो होता. तो स्वामींचा फोटो आणि मूर्ती मी अक्कलकोटवरून आणलेली होती. आणि त्यानंतर ना स्वामींची सेवा घरामध्ये होत नाही आणि आम्ही बैठकीला वगैरे जायचो, त्यामुळे खूप वर्ष झालं की माझा जो श्री स्वामी समर्थांचा अक्कलकोटवरून आणलेला जो फोटो आणि स्वामींची जी मूर्ती होती ती तशीच पडून राहिलेली होती. आणि काही वर्षानंतर असं झालं की जी स्वामींची मूर्ती होती ती पूर्णपणे अशी म्हणजे त्याच्यावर धूळ वगैरे साठली आणि ती मूर्ती खूप जुनाट दिसू लागली. आणि जो श्री स्वामी समर्थांचा अक्कलकोटवरून जो फोटो आणलेला होता तो फोटोवरती देखील भरपूर धूळ साठली आणि घरामध्ये तीन मुलं, माझं घरातील संसार आणि त्याचबरोबर घरातील सर्व लोकांचं काम करायचं, बैठकीला जायचं, त्यामुळे स्वामींची सेवा वगैरे करायला वेळच मिळत नव्हता आणि मी खूप कंटाळून जायचे घरातील सर्व काही करूनच. आणि त्यानंतर ना असं झालं की हळूहळू खूप दिवस निघून गेले आणि त्यानंतर ना एके दिवशी म्हणजे आमचं एकच रूम होते, त्या रूममध्येच आम्ही सर्वजण एकत्र राहत होतो. एके दिवशी संध्याकाळी झोपलेलो असताना मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये असं झालं होतं की श्री स्वामी समर्थांचा जो माझ्या घरामध्ये फोटो आहे तोच फोटो मला स्वप्नात दिसला आणि त्या स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थांच्या फोटोतून उदी बाहेर येत होती आणि ती उदी इतकी बाहेर येत होती की मी ती उदी अशी एकत्र गोळा करत होते, म्हणजे सर्व काही एका जागेवरती करत होते आणि श्री स्वामी समर्थ माझ्याकडून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून घेत होते, असं स्वप्न पडलं. आणि त्यानंतर ना हे स्वप्न खूप वेळ चालू राहिलं. मी श्री स्वामी समर्थांचा जप करत होते, स्वामी विभूती पाडत होते, मी विभूती गोळा करत होते आणि त्यानंतर सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर मी जागी झाले आणि जागी झाल्यानंतर मी उठून श्री स्वामी समर्थांच्या फोटोकडे पाहिलं तर तिथे मला एक असा लख प्र प्रकाश दिसला. तो प्रकाश खूपच चमकत होता आणि तो प्रकाश इतका चमकत होता की मी तो दुरूनच मला तो चमकलेला दिसत होता आणि स्वप्नामध्ये देखील ती उदी खाली पडलेली आणि त्यामधून देखील प्रकाश येत होता, ही मी स्वप्नामध्ये पाहिलं पाहिलेलं होतं. आणि त्यानंतर ज्यावेळेस उठले त्यावेळेस देखील साक्षात समोर हेच सर्व काही घडलं. त्यावेळेस मनामध्ये विचार आला की हे असं कसं काय घडलं, जे स्वप्नामध्ये होतं ते साक्षात कसं काय उतरलं. परंतु आंघोळ केलेली नव्हती त्यामुळे जास्त काही स्वामींच्या जवळ गेले नाही. आणि त्यानंतर घरातील जे बाकीचं जे काय आहे ते केलं, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर मी जवळ गेले तर तिथं गेल्यानंतर स्वामींच्या फोटोच्या समोर भरपूर उदी साठलेली होती, म्हणजे त्या फोटोतून उदीच बाहेर पडत होती आणि त्या उदीतून प्रकाश बाहेर पडत होता. आणि त्या उदीमध्ये असं म्हणजे स्वप्नामध्ये त्या उदीमध्ये एक छोटीशी लहानशी अशी एक गोटी होती आणि त्या गोटीतून प्रकाश बाहेर पडत होता. परंतु ज्यावेळेस मी जा म्हणजे साक्षात पाहिलं तर त्यावेळेस त्या उदीतून प्रकाश बाहेर पडत होता. आणि म्हणजे मी स्वतःच आश्चर्यचकित झाले की स्वप्नामध्ये जे घडलं ते साक्षात कसं काय झालं. आणि त्यानंतर ना त्या दिवशी नेमकं असं झालं होतं की एकनाथ शिंदे यांना रिक्षाचं भाडं लागलं होतं, त्यामुळे ते पहाटेचेच अगोदरच उठून निघून गेले होते. त्यांना भाड्यावरती ते निघून गेले आणि त्यानंतर घरामध्ये मी एकटीच होती. सासूबाई देखील गावी गेल्या होत्या, त्यानंतर मुलं मामाच्या गावाला गेली होती, म्हणजे मी एकटीच घरामध्ये होते. आणि त्यावेळेस मला काहीच समजेना की नक्की काय झालं, म्हणजे असं का घडू लागलं. आणि त्यानंतर ना खूपच घाबरल्यागत झालं. आणि त्यानंतर आमच्या घराच्या शेजारीच एक सुगंधा काकू म्हणून आहेत आणि काकू म्हणून होत्या, तर त्या काकू ह्या श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात सेवा वगैरे करायच्या. आणि त्या त्यावेळी ना श्री स्वामी समर्थांचे एवढ्या प्रचिती किंवा असे अनुभव येत नव्हते पूर्वी. असे अनुभव म्हणजे आम्हाला कवचित म्हणजे नाहीच, मी तर एकदा सुद्धा ऐकलं नव्हतं की श्री स्वामी समर्थांचे असे अनुभव प्रचिती येतात किंवा स्वामी असे चमत्कार करतात. पूर्वी खूपच तुरळक होता, आता स्वामींचे खूप चमत्कार घरोघरी म्हटलं तरी देखील ऐकायला मिळतात. त्या आता स्वामींचे भरपूर चमत्कार पाहायला मिळतात, परंतु पूर्वी एवढे स्वामींचे चमत्कार होत नव्हते, त्यामुळे मला देखील काहीही समजलं नाही. आणि त्यानंतर मग सुगंधा काकूंना बोलवून आणलं, त्यांना म्हटलं की घरामध्ये स्वामींची मूर्ती खूप वर्षापूर्वीची मूर्ती आहे, फोटो आहे, परंतु फोटोतून उदी बाहेर येत आहे आणि ही जी उदी आहे ती उदी थांबण्याचं नावच घेत नाही. उदी ही सतत खाली पडत आहे आणि तो मोठा मोठा ढीग म्हणजे असं <clears throat> तिथं वाढत आहे असं सुगंधा काकूंना सांगितलं. त्यावेळेस त्या काकू म्हणाल्या, अगं श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्या घरावरती झाली, त्यामुळे स्वामींनी एक प्रचिती, एक अनुभव म्हणून तुम्हाला आशीर्वाद दिला आणि तू याला घाबरण्यासारखं याचं काहीच कारण नाही. साक्षात स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलं, स्वामी तुमच्यावरती प्रसन्न झाले. आणि त्यानंतर ना बारा तास कंटिन्यू ती उदी तेथे पडतच होती. आणि त्यानंतर ना एकनाथ शिंदे देखील घरी आले. त्यांनी मग दोघांनी दोघांनी मिळून एका ब्राह्मणांना फोन केला, ते आले. घरी आल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीवरती अभिषेक घातला, फोटोची मूर्तीची खूप चांगल्या पद्धतीने पूजा वगैरे केली. परंतु या सर्व गोष्टी होईपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या घरी त्यांची पत्नी लता शिंदे यांच्या घरी साक्षात श्री स्वामी समर्थांनी चमत्कार दावला. ही गोष्ट एवढी वाऱ्यासारखी पसरली की तेथे असणारी जी कॉलनीमधील लोक येत होती, पाहत होती, खरोखरच स्वामींनी चमत्कार दावला असं सांगत होती आणि इतरत्र सांगत होते अजून. त्यामुळे घरामध्ये लाईन लागली होती आणि एकच रूम होती, त्यामुळे तेवढी रूम सतत अशी गच्च भरलेली होती माणसांनी. माणसं येत होती, पाहत होती आणि जात होती. म्हणजे त्यांना देखील आश्चर्य वाटत होतं की हे असं कसं घडलं. आणि ज्यावेळेस ते ब्राह्मण घरी आले, त्या ब्राह्मणांनी स्वामींची पूजा, अभिषेक वगैरे सर्व केलं, परंतु त्या ब्राह्मणांनी एक एक भविष्यवाणी केली आणि म्हणजे त्यांनी सांगितलं की आता इथून पुढे तुमच्या घराचं सर्व काही फासे बदलणार आहे, तुमच्या घरामध्ये राजयोग येणार आहे, तुमच्या तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे, हे देखील त्या ब्राह्मणाने सांगितलं. आणि ज्यावेळेस स्वामींनी हा चमत्कार घरामध्ये केला, ब्राह्मणाने एक भविष्य सांगितलं की तुम्ही तुमच्या घरामध्ये घरातील संपूर्ण लोकांमध्ये आता एक राजयोग येणार आहे आणि तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. असं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस म्हणजे असं वाटू लागलं की हे असं होऊ शकतं, म्हणजे सामान्य फॅमिली आणि त्यानंतर एवढा मोठा सरप्राईज म्हणजे एक वेगळंच वाटलं. परंतु हो म्हटलं आणि चला. आणि त्यानंतर ना हळूहळू परिस्थिती बदलत गेली, एवढी परिस्थिती बदलत गेली की सर्व कामामध्ये यश येत गेलं. आणि त्यानंतर ना जे कोणतं काम हाती घेतलं त्या कामामध्ये यश मिळालं आणि त्यानंतर फायदाच फायदा होत गेला. आणि त्यानंतर ना राजकारण, राजकारणामध्ये देखील त्यांची ओळख हळूहळू होऊ लागली आणि दिघे साहेबांची देखील ओळख झाली. आणि खरोखर सांगायचं जर म्हटलं तर राजकारण हे खरोखरच खूपच एक वेगळं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये टिकून राहणं खरोखरच सोपं नाही. आणि त्याचबरोबर राजकारणामध्ये यायला देखील खरोखर खूपच भाग्य लागतं आणि त्याचबरोबर राजकारणामध्ये जर भाग्याची साथ असेल, श्री स्वामी समर्थांची साथ असेल तर सर्व काही शक्य होत असते. आणि जसे स्वामी म्हणतात की अशक्य हे शक्य करतील स्वामी, आणि नेमकं याच पद्धतीने स्वामींच्या आशीर्वादाने एकनाथ दादा शिंदे यांना देखील खूप यश मिळत गेलं, दिघे साहेबांची साथ मिळाली आणि त्यानंतर ना ते खूप पुढे पुढे गेले आणि त्यानंतर ना ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ दादा शिंदे झाले आणि त्यानंतर ते पुढे सी एम झाले. म्हणजे खूप खूप प्रगती झाली. आणि त्या ताई सांगतात म्हणजे लता शिंदे, म्हणजे लता एकनाथ शिंदे, एकनाथ दादांची जी पत्नी आहे, त्या सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये आज जो आम्ही काळ पाहत आहे, आज जो आमच्या घरामध्ये राजयोग आलेला आहे, आज जी आमच्या घराची परिस्थिती आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने आहे. स्वामींनी साक्षात स्वतः प्रचिती दिली आणि ही प्रचिती मी लहानपण लहानपणापासून केलेल्या भक्तीची आहे किंवा कशाची आहे हे मी सांगू शकत नाही, परंतु मी एवढं ठामपणे सांगू शकते की श्री स्वामी समर्थांचं तुम्ही एकदा जरी नाव घेतलं तर वेळ आल्यानंतर स्वामी त्याचं तुम्हाला भरपूर देतात. आणि त्यामुळे जी लोक श्री स्वामी समर्थांची भक्ती करतात आणि कधी कधी त्यांना एखादी गोष्ट मिळायला उशीर लागतो तर कधी कधी लवकर मिळते, परंतु काही लोक अशी देखील असतात की त्यांच्या आयुष्यामध्ये ते खूप स्वामींना मला हे पाहिजे ते पाहिजे करत असतात, सेवा करत असतात, परंतु योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्यापेक्षाही जास्त देत असतात. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे स्वामींना माहीत असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे.
त्यामुळे योग्य वेळ आली की स्वामी भरपूर देत असतात. एखादा भक्त काहीतरी मागत आहे आणि परंतु स्वामींना माहीत असतं की जो माझा भक्त आज जे मला मागत आहे तो पुढे जाऊन त्याला याच गोष्टीचा भरपूर त्रास होणार आहे. त्यामुळे स्वामी ती गोष्ट त्या भक्ताला देत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींना माहीत असतं की आपल्या भक्ताला काय द्यावं काय देऊ नये. त्यामुळे फक्त भक्ती करायची आहे, कोणत्याच इच्छेची इच्छा स्वामींच्या समोर मागायची नाही. तर हा अनुभव एकनाथ दादा शिंदे आणि त्यांची पत्नी लता शिंदे यांच्या आयुष्यामध्ये आला आणि त्यांचं खरोखरच आयुष्य बदलून गेलं. आता तुम्हाला त्यांच्या बाबतीत एक घटना घडलेली ही तर सर्वांनाच माहीत असेल, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये एक भयानक घटना घडली. म्हणजे त्यांची जी तीन मुलं होती त्या मुलांमध्ये दोन मुलांचा एक भयंकर ॲक्सिडेंट झाला आणि ती दोन्हीही मुलं जागीच मृत्यू पावली. म्हणजे ही घटना देखील खूपच भयंकर घटना घडली, परंतु या घटनेमधून सावरणं खूप सोपं नव्हतं. खूपच भयंकर घटना होती आणि त्याचबरोबर काळजाचं दोन तुकडं गेलं, म्हणजेच जीवाचं किती त्रास झाला असेल, परंतु या त्रासातून, या भयंकर त्रासातून स्वामींनीच बाहेर काढलं आणि त्यातूनच म्हणजे पूर्णपणे बाहेर काढलं. हे फक्त शक्य झालं ते फक्त स्वामींच्या कृपेनेच. आणि त्यानंतर ना यश आणि फक्त यश येत गेलं. आता तुम्ही तुमच्या सर्वांच्या ओळखीचे हे एकनाथ दादा शिंदे हे आहेतच आणि आजचा त्यांचं जे वेगळं आयुष्य, जे त्यांच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं ते देखील स्वामींच्या कृपेनं. आणि त्या लता लताताई शिंदे यांना देखील आताचे जे श्री स्वामी समर्थांचे वेगवेगळे अनुभव ऐकून त्यांना देखील असं वाटलं की आपण देखील आपला अनुभव नक्की शेअर करावा आणि त्यांनी त्यांचा अनुभव ट्विटरवर शेअर केला आणि तो जगाच्या समोर मांडला. म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये देखील त्यांच्या ज्या आयुष्याला एक टर्निंग पॉईंट मिळाला तो देखील श्री स्वामी समर्थांच्या कृपेने मिळाला आणि तेव्हापासून त्यांनी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच एखाद्या भक्ताला ज्यावेळेस स्वामी जवळ करतात ना, त्यावेळेस त्या भक्ताने जरी त्याची सेवा करणं सोडून दिलं ना तरी देखील स्वामी त्या भक्ताची कधीच साथ सोडत नाहीत. हे या अनुभवातून तुमच्या सर्वांच्या लक्षात आलंच असेल, कारण लताताई शिंदे यांनी लहानपणापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती केली, परंतु लग्नानंतर ना त्यांच्या सासूंच्या हट्टापायी त्यांना समर्थ बैठकीमध्ये त्या गेल्या, परंतु स्वामींनी त्यांची साथ सोडली नाही. ज्यावेळेस त्यांचा वाईट काळ चालू होता, ज्यावेळेस त्यांची गरीब परिस्थिती होती, त्यावेळेस श्री स्वामी समर्थांनी चमत्कार दावला आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलवून टाकलं. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच एकनाथ दादा शिंदे, त्यांची पत्नी लताताई शिंदे यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा अनुभव आला असेल तर तो नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि नेहमी हसत राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.